तर साधारणतः तीन हजारहून जास्त स्थानिक असलेले हा अ, रहिवासी पट्टा आहे. आपण सध्या हरिनगर परिसरामध्ये आहोत जोगेश्वरीच्या. तर या ठिकाणी अ, काही दोन दिवसापूर्वी बी एम सी केश वॉर्डतर्फे इथे हे जे पाठी माझ्या आपण बघताय हे शौचालय तोडण्यासाठी आले होते आणि कु-, कुठल्याही प्रकारची नोटीस न देता या ठिकाणी हे तोडण्यासाठी आले होते. पण स्थानिकांनी विरोध केल्यानंतर या ठिकाणी ते तिथून निघून गेले, पण पुन्हा ते इकडे येणार आहेत. पण स्थानिकांमध्ये खूप आक्रोश आहे, कारण की शौचालय तोडल्यानंतर मोठ्या प्रमाणात त्यांची गैरसोय त्यांची होऊ शकते. तर आपण, अ, स्थानिक महिला आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की, अ, नेमका हा, अ, काय प्रॉब्लेम आहे आणि याच्या मागे कोण आहे. काय सांगाल ताई की, अ, इकडे या ठिकाणी शौचालय तोडण्यासाठी आले होते आणि तुम्ही सर्वांनी विरोध केलात, काय सांगाल एकंदरीत? शौचालय का तोडताय?
तोडतायत म्हणजे ते म्हणतायत की आम्हाला आमची प्रायव्हेट जागा आहे, आम्हाला अ, विम विमल शहा आकृती बिल्डरची जागा आहे.
कोणाची प्रायव्हेट जागा आहे?
तर तो म्हणतोय की मला ही जागा खाली करून द्या, तुमचं तुम्ही बघा. असं वाऱ्यावर सोडतो कसं? मग आम्हाला पेपर द्या, आम्हाला आमचा निर्णय लावून द्या, आम्हाला निर- आमचं हे करून द्या, मग तुम्ही तुमचं काय करायचं ते करा ना. आमच्या लोकांसाठी अ, सोय करून द्या. एस आर एने सांगितलंय तुम्ही पब्लिकना संडास बांधून द्या तिथे व्यवस्थित. हा जर क- तुम्ही खराब म्हणून सांगताय, डी सी वन का डी वन मध्ये कॅटेगरीला गेलाय तर त्या कॅटेगरीला गेला असेल तर बंद करा म्हणून सांगतात. पण बीएमसी वाले पण अ, धुमाळे वगैरे मिळालेले आहेत या लोकांना, कारण की हेच लोक सगळे अ, संजय म्हात्रे, धुमाळे, अ, मुरजी पटेल हेच लोक हे करून लोकांना फ- सतवतायत सतत.
आता काय म्हणणं आहे त्यांचं? आता काय, काय बोलले ते आता परत ये?
आम्ही काल खासदारांकडे गेलो. खासदारांनी काय सांगितलं, बीएमसी ला फोन केला की तुमचं इथे काय लेणं देणं नाही आहे, बिल्डरने जागा घेतली आहे ना, मग बिल्डरने पब्लिकला बांधून द्यायचं आहे टॉयलेट, त्याच्यानंतरच हात लावायचा, तोपर्यंत हात लावायचा नाही असं आम्हाला खासदारांनी काल सांगितलं. आता हे रूम हे तोडले जर टॉयलेट तर पब्लिक जाणार कुठे? हे म्हातारे कोतारे किंवा लेडीज मुली आहेत, रात्री होतीचं कधी पण आम्ही इथे बारा बारा वाजता येतो, एक वाजता येतो, मग ते जाणार कुठे आम्ही?
हे सोळा आहेत.
मग आमचं म्हणणं काय आहे, तुला जर हे नड होतं ना, ज्यावेळी हा एरिया घेते वेळी त्याने विचार करायला पाहिजे होतं की एवढा मी एरिया तोडतोय पण बाकीच्या एरियातले जाणार कुठे? तर माझ्या प- याच्यामध्ये जर घेण्या म्हणजे जागा घेतोय मी, त्याच्यामध्ये टॉयलेट येत आहेत, तर तू पहिला विचार करायला पाहिजे होता मुरजी पटेलने, तर त्यांनी तो विचार केलेला नाही आहे. मग आता त्याला आम्ही काय सांगतो, तुला जर जागा खाली पाहिजे ना, टॉयलेट थोडं अडतंय ना, तर आम्हाला चांगल्या जागेमध्ये बांधून दे आणि मग तुला काय करायचं ते तू कर. तर तो म्हणतो मग इथं माझं काही नाही म्हणून असं सांगतो. आता माझ्या एरियाचं काहीच नाही असं तो सांगतो, पण त्याचाच हात आहे मागून तो करतो.
माझं या एरियात काहीच नाही, मी काही ते हे करत नाही. पण संजय म्हात्रे आणि
आणि
पण हे, हे तुम्ही असं कसं सांगू शकता की त्यांचाच हात आहे म्हणून?
मुरजी पटेल,
आम्हाला ज्या- ज्याला ज्याला तो सांगतोय ना ते लोक सरळ सरळ सांगतात, मुरजीने सांगितलं आम्हाला म्हणून.
संजय म्हात्रे.
अच्छा.
मग त्याच्यामुळे तोच सांगतोय ना, हात वर केला तरी त्याचाच काळकांड आहे. कारण काल आम्ही साहेबांकडे गेलो तर साहेबांनी आम्हाला तेच सांगितलं, त्याला फोन लावून स्पीकरवर आम्हाला दिलं, तो स्वतः बोलत होता नाही मी बघतो करून. साहेब म्हणाले नाही तुला जमत असेल तर मी बांधून देतो, तू हट इथून म्हणून, आम्ही दुसरा बिल्डर बघतो म्हणून.
बरं, मला सांगा, बीएमसी जेव्हा तोडायला आले होती तेव्हा पर्यायी म्हणून त्यांनी काय आणलं होतं इथे? काय
हो, आणलेला ना, बुलडोजर घेऊन आलेले आम्ही.
पर्यायी पर्यायी म्हटलं म्हणजे शौचालयाचा पर्याय काय आणलं होतं त्यांनी?
पर्यायी प्लॅस्टिकचे आठ संडास आणून ठेवलेत,
हा, आठ.
आठ संडास घेऊन आलेले प्लॅस्टिकचे, आता तुम्हाला दाखवले ना आम्ही व्हिडिओ.
प्लॅस्टिकचे आठ संडास आणलेले. ते आमच्या मुलांनी तिकडे विचारलं, तिथून त्यांना रॉयलच्या इथून त्यांना हे केल्यानंतर त्यांनी मागून फिरून जे अकरा नंबर बिल्डिंगचं काम चालू आहे तिथे आणून ठेवले.
नाही नाही, पण स्थानिक किती टोटल इकडे राहणारे किती जण आहे?
स्थानिक आता अ, जवळजवळ दीड हजार लोकवस्ती आहे, दीड हजार लोकवस्ती आहे आणि संडास आणून ठेवलेत किती आठ, आमचे
बरं,
हा.
संडास आहेत किती छत्तीस.
मग त्यांना त्याची कल्पना नव्हती का एवढे जण आहेत आणि फक्त आठ?
आता ते त्यांना माहिती, त्यांना माहिती ना, कारण त्यांनी हो सर्व झालेलं आहे.
अच्छा, तुम्ही बोललात तसं त्यांना, त्यांच्याशी बोललात, काय म्हटलं त्यांनी?
गेल्या वेळेला तोडत होते तेव्हा तर आम्ही सगळं सांगितलं, तिथून सगळा रिपोर्ट काढलेला आहे त्यांनी, सगळं ऑडिट झालेलं आहे त्यांचं, सर्व हे झालंय. मग ते असं का कानाडोळा, ते नवीन शुक्ला आले आहेत आपले, आपले वॉर्ड ऑफिसर, ते पण आमचं कोणी ऐकून घेत नाहीत.
तुमच्यापैकी कोणतरी बोला ना. हम्म.
म्हणजे फक्त तुम्ही पब्लिकचं ऐकणार नाही, पब्लिकना त्रास देणार, पब्लिकशी छळणार फक्त, तुम्ही त्या लोकांना त्रासच द्यायला आहात का? मग तुम्ही त्यांचा निर्णय करा, त्यानंतर मग तुम्ही तुमचं काम करू शकता.
शौचालय गेल्या पाच वर्षापासून तोडायचं यांचं प्लॅनिंग चालू आहे, पण आम्ही त्यांच्याबरोबर सतत मिटिंगी करतोय.
अच्छा,
ते लोक बोलतात की येऊन आमच्याशी मिटिंगी करा, पण आम्ही मिटिंगीला जातोय. मिटिंगी केल्याच्या नंतरला ते लोक सांगतात आहे की त्याच्यावर काही ना काही तोडगा सांगतात. तोडगा असं सांगतात की आम्हाला पण पटत नाही. आता तो एक शौचालय बांधून दिला, तो आहे तिकडे मुसलमान वस्तीमध्ये.
बरं.
तिकडे गेल्या टायमाला पण तो प्रकरण घडलेला. प्रकरण अशा प्रकारे झाला, त्या लेडीज लोकांच्या काहीतरी गैरवर्तणूक झाल्या, तेव्हा ते पोलीसमध्ये कंप्लेंट पण आहे. आम्ही त्याला सांगतो की आमच्या वस्तीमध्ये तू बांधून दे शौचालय, त्याच्यानंतरला तू तोड. ते तर ते त्या तो त्यावर काहीच हे करत नाही, तो फक्त ॲक्शन याच्यावरतीच घ्यायला तयार झाला आहे. तर हे हा टॉयलेट शौचालय तोडला तर पुढे लोक जाणार कुठे? हा पण तर त्याच्यासाठी हे आहे ना. त्याला आम्ही सतत वारंवार त्याच्या बैठका करायला बघतो, पण स्वतः अजूनपर्यंत एवढे वर्ष झाले बिल्डर कधी आमच्याबरोबर आला नाही. आला तो थर्ड पर्सनच होतोय, जो की मुरजी पटेल आहे. राहिला प्रश्न मुरजी पटेलचा, याच्यामध्ये मुरजी पटेल आत्ता आमदार झाले तेव्हापासून नाही आले, पण ह्याच्या आधी त्यांचा सतत फेरा इकडे असायचा.
मुरजी पटेल तिथे आलेले का?
त्याच्या आमच्याकडे व्हिडिओ पण आहेत, आम्ही ते व्हिडिओ पण दाखवू शकतो. आणि आमच्याबरोबर मिटिंगी पण आम्हाला मिटिंगीला पण मुरजी पटेल आहे तेच बोलवतात. आणि आत्ता ते सांगतात की आमच्या ह्याच्यामध्ये काहीच हात नाही. जर हात नाही तर तुम्ही बी एम सीला वगैरे एवढे फोर्स का करतात? बी एम सी अधिकारी स्वतः बोलतात आहे की हे जे अंधेरीचे आमदार आहेत मुरजी पटेल, ते यामध्ये तुमच्यामध्ये ढवळाढवळ करतात आहे.
अच्छा, बीएमसीने असं सांगितलेलं आहे.
हो, बी एम सी अधिकारी स्वतः सांगतात. जे के एस वॉर्डचे अधिकारी होते शुक्ला, त्यांनी सांगितलं की जे मुरजी पटेल आहे ते वरतून सूत्र हलवतात आहे, तुम्ही लवकरात लवकर काय ना काय करा.
आता मला सांगा, आता तरी पण पालिका इकडे आली परत तोडण्यासाठी, मग तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
पालिका ज्यावेळी तोडायला आली तर आम्ही लोक उभे राहू. जर आमच्या इकडे महिलांचा या कोणाचं काही जीवितहानी झाली तर त्याच्या त्यासाठी सर्वस्व जबाबदार आमचे का इकडचे खासदार, आमदार आणि पूर्ण इकडचे बी एम सी अधिकारी हे सर्व जबाबदार असतील.
परत त्यांनी असं सांगितलंय का कधी येणार वगैरे तोडण्यासाठी?
त्यांनी सांगितलं आहे की मी सोमवारी परत, ॲक्च्युअली त्या येणार होते शनिवारीत, पण त्यांना पोलीस प्रोटेक्शन भेटलं नाही.
अच्छा,
पण सोमवारसाठी ते पोलीस प्रोटेक्शन अप्लाय करतात आहे. पोलीस प्रोटेक्शन अप्लाय झाल्याच्या नंतर ते परत येणार आहे.
बरं, म्हणजे उद्या
आमदारांना
आहेत, मुली वगैरे आहेत, मग ते जाणार कुठे ना?
बरोबर.
हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, त्या विरुद्ध साईडला दिले तर मग मुली आहेत वगैरे, मग त्यांना पण भीती आहे ना थोडी, कारण.
साठ वर्षापेक्षा जास्त मा त्या एरियामध्ये माणसं आहेत, त्यांची सोय कुठल्याही प्रकारची नाही. कसं तरी खरड खरडत करत करत येत आहेत. काहींची तर परिस्थिती खूप आहे की घरातल्या घरात काहींना त्रास होतोय. पण त्या ह्याच्या आधी ह्या जर तोडायचा जर विचार असेल तर त्याच्या आधी पर्यायी सोय करण्याचं कागदपत्र आहेत, मग त्यावरती काय विचार होत नाहीत. बी एम सीचा जर इथे काही नाही तर मग S I B M S R एने सांगितलेलं की ह्याच्यात बी एम सीचा कोणत्याही प्रकारचा हात येणार नाही आहे. मग एस आर ए आणि प- विकासक जो काय आहे त्या दोघांनी मिळून ठरवलं पाहिजे. त्यांच्या एक प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या आम्हाला क्लॅरिटी येत नाही आहे की इथे येऊन एखादी कोणीतरी मिटिंग घ्यावी. त्यांचे जे कोणी प्रतिनिधी आहेत त्यांनी पण आम्हाला सांगावं असं नाही. ही काही चार ज ते चार पाच जणं जी आहेत ती मुख्य करून काही गोष्टी आम्हाला समजवतात, सांगतात, प्रत्येक वेळेला बोलतात, त्यांच्याच अनुसाराने आम्ही जातोय फिरतोय. पण हे प्रत्येक ठिकाणी हीच लोकं तरी किती कमी पडणार आहेत आणि आम्ही आमचे कामधंदे सांभाळायचे आहेत की ह्या गोष्टीसाठी मागे लागायचं आहे. मग जर हगायची सोय करत नसेल तर उपयोग काय मग इथे हे करायला? मग सगळेजण ही अशी येणारच. आता तर पन्नास सा शंभर एक लोकं आलेले आहेत, बाकी जर सगळी बाहेर पडल्यावरती किती आक्रोश होणार आहे इथे? ह्या गोष्टीचा कोणी विचारच करत नाही आहे.
जे आहे ना ते आम्हाला हक्काचं आम्हाला द्या. तुम्हाला सेलची बिल्डिंग बांधायची, अजून काय बांधा तुम्ही बांधा, त्याबद्दल आमचा विरोध काहीच नाही आहे. पण तुम्ही जर नागरिकांची गैरवर्तणूक करत असेल तर कुठलेच नागरिक ऐकणार नाहीत. आणि आम्ही उद्या जर त्यांनी सांगितलं येणार आहोत तर आत्ता तर साहेब किती एक पन्नास साठ लोकच आहोत. आत्ता उद्याच्या घडीला पूर्ण हरिनगर येऊन उभा राहील.
ना खूप अ, मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. इतरही काही विषय आहेत या ठिकाणी आणि जर उद्या बी एम सी इकडे आले आणि त्यांनी शौचालय तोडण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण हरिनगरचे रहिवासी या ठिकाणी उभा राहून त्याचा विरोध करणार आहेत. आणि अ, असं त्यातल्या त्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी अ, कायद्याचे रक्षक असतील किंवा आमदार खासदार हे अ, त्याला जबाबदार येतील असं स्थानिकांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन आशिष सोबत मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.